Vishal महाराष्ट्रमधून प्रतिनिधी संदीप पाटील बोलत आहे. मुंबई मराठी पत्रकार संघ या सभागृहात लेक लाडकी अभियान महाराष्ट्र राज्य आयोजित भारत गौरव राष्ट्र प्रेरणा पुरस्कार 2024 वितरण सोहळा शुक्रवार दिनांक 29 मार्च 2024 रोजी. त्यांना मुंबईचे प्रथम नागरिक महापौर मा. किशोरीताई किशोर पेडणेकर तसेच चारुशीला देशमुख संपादक अध्यक्ष कैलास शिवाजीराव देशमुख सामाजिक व शैक्षणिक संस्था डॉ. मोनिका चोप्रा जगताप निमंत्रक लेक लाडकी अभियान मुंबई स्वाती घोसाळकर उपाध्यक्ष मुंबई मराठी पत्रकार संघ व पत्रकार जाकीर खान अभिनेता व कॉमेंट्री ॲक्टर सूरज भोईर संयोजक लेक लाडकी अभियान मुंबई सामाजिक कार्यकर्ता पत्रकार व गायक त्यांच्या हस्ते सगळ्यांचे लाडके समाजसेवक आरोग्य मित्र मुक्त पत्रकार विक्रमी रक्तदान दाते साईभाई रामपूरकर यांना भारत गौरव राष्ट्र प्रेरणा पुरस्कार 2024 उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आले.
या कार्यक्रमात आपण आज उपस्थित राहिलेला आहात, तर लेक लाडकी अभियानामार्फत आपण आपली भूमिका काय मांडू इच्छिता, लोकांसमोर मांडाव्यास?
मुळामध्ये आयोजक सूरज भोईर आणि आमच्या त्या ॲडव्होकेट आदिती गायकवाड यांचे मी मनापासून आभार मानते. सगळ्याच इथे मान्यवर उपस्थित होत्या. लेक लाडकी अभियान हा महाराष्ट्र राज्य सरकारचा आहे. अर्थात ते अतिशय चांगलं अभियान आहे, पण हे अभियान काय काल परवा घडलेलं अभियान नाही आहे, कायमचं आहे. आणि त्या अभियानाच्या माध्यमातून महिलांचे सुप्त गुणांना वाव मिळतो, महिलांचे सुप्त गुण लोकांच्या समाजासमोर येतात. त्यामुळे अशा अभियानांची राज्य सरकारच्या याच्यामधून जनजागृती झाली पाहिजे आणि ती चांगली जागृती होते.
आपण लेक लाडकी अभियानाच्या कार्यक्रमात उपस्थित राहिलेला आहात, तर आजच्या कार्यक्रमामधून आपण महिलांसाठी, विशेषतः युवतींसाठी काय संदेश देऊ इच्छिता?
मला असं वाटतं लेक लाडकी अभियान हा जो अभियान आहे हे खरं तर गावागावात पोचलं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या लेकी आता खूप पुढे आहेत खरं तर, पण त्यांना एक पाठिंबा मिळाला पाहिजे. मला असं वाटतं की लेक लाडकी अभियानामध्ये आज जी गर्दी दिसली त्या गर्दीतच खरं तर त्याचं सक्सेस आपण म्हणू शकतो. आणि मुलींना मी सांगेन की तुम्ही तुमचं आयुष्य जगा, तुम्हाला ज्याची आवड आहे ते करा, त्याच्यामध्ये करिअर करा, तुम्हाला यश नक्की येईल. आणि त्याचबरोबर त्यांच्या घरच्यांना मी असं सांगू इच्छिते की त्यांनी मुलींना पूर्णतः पाठिंबा द्या. बघा मुली किती भरारी मारतील त्या.
धन्यवाद मॅडम.
सर्वप्रथम लेक लाडकी अभियान या आज जो उपक्रम झालेला आहे त्यामध्ये देशमुख मॅडम उपस्थित आहेत. तर मॅडम, तुम्हाला एक आम्हाला विचारायचं आहे, आजचा जो प्रोग्राम कशा संदर्भ म्हणजे झाला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे थोडेफार मनोगत व्यक्त करा.
सर्वप्रथम सूरजदादा भोईर यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन, कारण त्यांनी हा सर्वात मोठा उपक्रम राबवलेला आहे. मुंबईतून सुरुवात आहे, पण मला नक्की वाटते की ही पूर्ण भारतामध्ये याची चाहूल आणि चळवळ सुरू होणार आहे. असेच उपक्रम त्यांनी राबवत राहावे. लेक लाडकी अभियान हा छोटासा उपक्रम नसून हा खूप मोठ्या प्रमाणात पुढच्या वर्षी याच्यापेक्षा दुपटीने हा साजरा होणार आहे. आणि आलेले सर्व उपस्थित असलेले मान्यवर होते किंवा पुरस्कार्थी होते, सर्व त्यांनी एक एक निवडून काढलेले नग होते. आणि आम्हाला खऱ्या अर्थाने आज इथे खूप छान वाटतं आहे की आम्हाला स्टेजवर बसण्याची संधी त्यांनी दिली, एवढ्या मोठ्या उपक्रमात आम्हाला सामील करून घेतलं, त्याबद्दल भोईर परिवाराचे, सूरजदादा भोईर यांचे आणि त्यांच्या पूर्ण टीमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
खूप लेक लाडकीचे सर्वेसर्वा असं म्हणता येईल सूरजजी भोईर, त्यांना या अभियानाबद्दल काय वाटलं आपण त्यांच्याच मुखातून ऐकूया.
धन्यवाद संतोषजी आणि साई रामपूरकर. आजच्या या कार्यक्रमासाठी विशेष योगदान जे लाभलं ते मुंबईच्या माजी महापौर आणि ह्या सगळ्या उपक्रमामध्ये आम्हाला सातत्यानं मदत करणाऱ्या किशोरीताई पेडणेकर आणि माझ्या भगिनी चारुशीला देशमुख, ज्या स्वतः सामाजिक, शैक्षणिक आणि विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, त्यांचं नेहमी पाठबळ असतं. ज्या ज्या उपक्रमात आता आम्ही जय महाराष्ट्र पत्रकार संघाचा जून महिन्यात कार्यक्रम घेणार आहोत त्याकरता सुद्धा त्यांची मदत असणार आहे, कारण त्यांना माहिती पुरस्कार ही पुरस्कार नाही, ते एक चळवळ आहे. ते जे नग आपण शोधून काढतो किंवा रत्न शोधून काढतो ही फार सोपी गोष्ट नाही. एखादा कार्यक्रम करणं म्हणजे एक मिटिंग करायची म्हटल्यानंतर आपल्याला अडचणी येतात, परंतु एखादा कार्यक्रम करणं तेही आचारसंहितेच्या काळामध्ये इतका मोठा कार्यक्रम झाला, लाईट गेली, परंतु सर्व सहकार्याने सहकार्य केलं, पत्रकार संघाने सहकार्य केलं, किशोरीताईंनी सहकार्य केलं आणि सगळ्या आमचे मित्र दीपक कलिंगण असतील, त्या महाराष्ट्र मराठी सामाजिक संघाचे सर्व पदाधिकारी असतील, सामाजिक कार्यकर्ता समन्वय समितीचे आमचे अध्यक्ष विजय केदासे असतील, या सर्व मंडळींनी संदीप पाटील असतील सामाजिक कार्यकर्ते, या सगळ्यांनी मिळून आदिती गायकवाड आहेत ॲडव्होकेट, निशा जाधव आहेत, कल्पना पाटील आहेत, घरत मॅडम आहेत, या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद की त्यांच्याशिवाय हा कार्यक्रम होऊ शकला नसता, कारण काही एकट्याची चळवळ नाही, कोणी एकट्याने झेंडा उभारू नये. तर पुढील या कार्यक्रमासाठी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो आणि मुलगी वाचवा, सृष्टी वाचवा, स्त्री जन्माचं स्वागत करा हा संदेश या ठिकाणी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
खूप खूप धन्यवाद आपल्या.
Audio Jungle.